बातमी बघूयात. malshiras तालुक्यातील मगराचे nimgaon येथे सुरू असलेल्या वावडी महोत्सवात सर्वात जास्त चर्चेत आली ती कोल्हापूरची महादेवी हत्तीण. gujarat च्या vanatara जंगलात घेऊन गेलेल्या महादेवीला परत आणण्यासाठी कोल्हापूरच्या आवाजात आता संपूर्ण राज्याचा आवाज मिसळू लागलाय. malshiras येथील वावडी महोत्सवात हे दिसून आलं. यावर्षी तयार केलेल्या 30 फुटी वावडीवर 40 वर्षांची साथ आता कशी सोडू? महादेवी आमची होती, आहे आणि राहील. तिचे जंगल इथेच आहे. आमच्या मनात ब्रिंग बॅक महादेवी असे मेसेजेस महाराजा प्रतिष्ठाननं आपल्या वावडीवर तयार केलेले आहेत. वावडी म्हणजे अजस्त्र पतंग. शिवकालीन खेळाची परंपरा malshiras तालुक्यातील nimgaon येथे गेल्या 6 वर्षांपासून पुन्हा एकदा जिवंत केलेली आहे. 5 फुटांपासून ते 55 फूट उंचीचे हे अजस्त्र पतंग असतात.
सातारा असेल, सांगली असेल, kolhapur असेल, या जिल्ह्यातील जवळपास 125 ते 140 स्पर्धक यामध्ये सहभागी होतात. 5 फुटांपासून 30 फुटापर्यंतच्या वावड्या उडवल्या जातात. या वावड्यावर ज्वलंत प्रश्न मांडले जातात. जसे की एकच उदाहरण मी देऊ शकतो की kolhapur मधलं महादेव हत्तीण जी gujarat ला रवाना करण्यात आली, त्याचा देखील आपण मेसेज या ठिकाणी पाहिलाय.
पुढची एक महत्त्वाची बातमी येते. तुम्ही